नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ठाकरेंना खुश करण्यासाठी BJP फडणवीस फोडणार शिंदे गट. नाराज एकनाथ शिंदेची लवकरच होणार उपमुख्यमंत्री पदावरून हकालपट्टी. फडणवीसांच्या मदतीने उदय सामंत फोडणार शिंदेचे 20 आमदार. BJP फडणवीस बनवणार शिंदेच्या जागेवर उदय सामंतांना उपमुख्यमंत्री. नेमकी काय महत्त्वाची बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पालकमंत्र्यांची यादी प्रसिद्ध होते. जवळपास महिना सव्वा महिना झाला यांचा मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन आणि पालकमंत्र्यांची यादीला यायला जवळपास एक महिना जातो आणि त्यानंतर 24 तासाच्या आत पण एकंदरीत फडणवीसांनी दिलेली यादी ही थांबवणं, याला मी नामुष्की हा शब्द वापरतो. आणि ही नामुष्की तेव्हा येते जेव्हा याचा त्याचा जोर सहन करावा लागतो. लक्षात घ्या, पुन्हा सांगतो, याचा त्याचा जोर सहन करावा लागतो. एवढा मोठा पक्ष असून देखील आपल्याला अशा प्रकारे या नमत्या भूमिका घ्याव्या लागतायत, हे देवेंद्र फडणवीसांच्या मनातली ही खरी सल आहे. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, सगळ्यात पहिली गोष्ट दबाव तंत्र आणि दुसरी गोष्ट अशा प्रकारच्या शक्यतेला पडताळून पाहणं, या दोन गोष्टी मला इथे स्पष्ट दिसतात. उदय सामंत हे काही कडवट शिवसैनिक नाहीत, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि उदय सामंत यांच्या आडनावात भरपूर काही आहे. पुन्हा एकदा सांगतो, उदय सामंत यांच्या आडनावात भरपूर काही आहे. आता लक्षात घ्या, उदय सामंत 2004 साली म्हणजे कुठल्या पक्षात होते? राष्ट्रवादीत होते. राष्ट्रवादीचं पहिलं तिकीट मला वाटतं राष्ट्रवादीतनं राजापूर रत्नागिरीतनं निवडणूक लढवली, 2009 मध्ये लढवली. त्यानंतर 14च्या निवडणुकांच्या पूर्वसंध्येला शिवसेनेतला प्रवेश, त्यानंतर शिंदे टोळीतला प्रवेश, शिंदे टोळीत मंत्रीपद, आत्ताचं मंत्रीपद. या मधल्या काळामध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा मला वाटतं राज्यमंत्री राहिलेले आहेत ते. या मधल्या काळामध्ये राजकारणामध्ये चतुर चाणाक्ष झाले हे उदय सामंत. त्यानंतर भावाला सुद्धा राजापूर मतदारसंघातनं एका निष्ठावानाचा बळी घेऊन त्यांनी आमदार बनवून आणून दाखवला. असो, आता महत्वाचं हे आहे, ज्यावेळेस संजय राऊत साहेबांनी 20 आमदार उदय सामंतांच्या संपर्कात आहेत अशा प्रकारची एक बातमी दिली, अनेक मीडियांनी या 20 आमदारांच्या नावाची चर्चा चालू केली. नेमकी ही नावं कुठली असतील? त्यातल्या काही विशिष्ट मीडियांनी एक दोन नावं घ्यायचं धारिष्ट दाखवलं, पण सर्व 20 नावं कुठल्याही मीडियाने घेतलेली नाही. त्यातली काही 10 ते 11 निवडक नावं मी तुम्हा सर्वांसमोर ठेवेलच. पण लक्षात घ्या, कोकणामध्ये राजकारण बदलतंय. सगळ्यात पहिली गोष्ट, फुटक्या फुग्यांना कोकणामध्ये थिगळं लावून भाजपाने मोठं करण्याचा पुन्हा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे राणे कुटुंब. रामदास कदमाचा ते टुनटुन बेडकाचं मी इथे कुठेही उल्लेख करणार नाही. रामदास कदमाला मी तुर्तास बाजूला ठेवतोय. पण केसरकर आणि राणेंमध्ये झालेलं सख्य लक्षात घ्या बरं का. केसरकर आणि राणेंमध्ये जे काही जीवाभावाचं आता नातं तयार होतंय, राणे कुटुंबाचं ज्या प्रकारे म्हणजे एक मुलगा भाजपामधून, एक मुलगा शिंदे टोळीतून, बाप खासदार भाजपातून, कशा प्रकारे त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. हे जे पुनर्वसन आहे हे भाजपाला स्वतःला, कारण भाजपा कधीही कोकणामध्ये मजबूत नव्हता, भाजपाला शिवसेनेने कायम कोकणात दाबून ठेवला होता. या भाजपाला स्वतःला आता मोठं व्हायचंय. राणे नावाचं एक प्यादं मिळालेलं आहे. भाजपा चाचपडतोय, आणखी मला कोकणात काय काय करता येतंय, भाजपा चाचपडतोय. आणि भाजपा ही एक तात्पुरती आलेल्या सुजेच्या आधारावर, आणि भाजपाची ही जी सूज आहे ना ही फार लवकर ओसरणार आहे शिवसैनिकांना. पण ह्या सुजेला मोहून, ह्या सुजेला किंवा ह्या सुजेला बळी पडून, तिच्या सौंदर्याला बळी पडून, सुजेच्या सौंदर्याला बळी पडून काही नेते भाजपामध्ये जाण्याची एक त्यांच्यामध्ये चढाओढ लागली असंच तुम्ही म्हणू शकता. यामध्ये दीपक केसरकर असेल, लक्षात घ्या, पहिलं नाव दीपक केसरकराचं मी इथे तुम्हाला एक यादीच वाचून दाखवतो. हे 11 कोण आहेत. आणि मुळात भाजपाने शिंदे टोळीचा कार्यक्रम सगळ्यात पहिला कुठे फिट केलाय माहितीये? ज्या ठिकाणी शिंदे टोळीमध्ये 10 आमदारकीचे उमेदवार म्हणा आमदार पाठवले, त्यातले 1-2 पडले, पण 10च्या 10 जवळपास असे कॅन्डिडेट आहेत जे पुन्हा भाजपमध्ये येतील ऍज अ आमदार म्हणून. एक आमदार निवडूनही आलेले आहेत. ते कोण कोण आहेत लक्षात घ्या, ज्या भाजपाचेच मूळचे आहेत. सगळ्यात पहिलं नाव येतं मुरजी पटेलाचं अंधेरी पूर्वेतनं, निलेश राणे कुडाळमधनं. आता राणे घरातला हा चिरंजीव ह्यांचा, हा काही शिंदे टोळीचा आहे का? फक्त तात्पुरती जागा ह्यांना, माणूस तुमचा. असंच उदाहरण आपण पालघरमध्ये राजेंद्र गाविताचं पाहिलं होतं. लक्षात घ्या, ही सगळी माणसं, ह्या सगळ्या माणसांची जवळपास 20 माणसांची मोट बनवून उदय सामंत पुन्हा स्वगृही जाऊ शकतात. जर शिंदेंनी हेच दबावतंत्र अशाच प्रकारे चालू ठेवलं तर एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीस हा झटका नक्की देतील. कारण सध्या सगळी ताकद ताकदीच्या दिवावर, केंद्र असेल राज्य असेल, या सगळ्यांची ती एकत्रित केलेली ताकद ही देवेंद्र फडणवीसांच्या हातात आहे. खरं तर मानलं पाहिजे अजित पवार गटाला, भले आमदार ह्यांच्यापेक्षा कमी जे काही असेल ते कसे आले नाही आले तो भाग वेगळा, पण आपल्याला हवं ते अजित पवार गट अगदी व्यवस्थित काढून घेत असतो. पण एकनाथ शिंदे गटानं आता त्या दिवशी एकनाथ शिंदेचं स्टेटमेंट, मला कमी समजू नका, याव त्याव, त्यातूनच ह्या पुढच्या गोष्टी आता जन्म घेणार आहेत. बघा, मुरजी पटेल अंधेरीचा, निलेश राणे कुडाळचा, किरण सामंत स्वतः यांचे बंधू राजापूर मतदारसंघातनं, अब्दुल सत्तार सिल्लोड मंत्रीपद मिळालेलं नाहीये, नाराजगी फार मोठी आहे.
राजेंद्र गावित पालघर, मगाशीच उल्लेख केला होता, अमोल खताळ संगमनेरचे, ही सगळी माणसं ही खरं तर भाजपाची माणसं आहेत. तुम्हाला अब्दुल सत्ताराचं माहिती आहे, त्यांना जायचं होतं भाजपात, खरं तर भाजपाने घेतलं नाही, भाजपच म्हणाला तुम्ही शिवसेनेत जा. खरं तर ही आपली देखील चुकी आहे त्यावेळेसची. ही असली विंचवासारखी माणसं जी वेळ प्रसंगी आपल्या आईला देखील खातात ना, ही असली माणसं आपण जवळ केली. खरी शिवसेनेमध्ये ज्यावेळेस गद्दारी घडत होती, या गद्दारीला पाठबळ देण्याचं काम कोणी कोणी केलं माहितीये? संजय शिरसाटाने, दीपक केसरकराने, संदीपान भुमरेने आणि ह्या अब्दुल सत्तारांनी, अशा 4-5 महत्वाच्या माणसांनी या सगळ्यामध्ये मोठं योगदान घेतलेलं आहे. त्या दीपक केसरकराचा वाटा हा फार मोठा आहे. राजेंद्र गावित, अमोल खताळ संगमनेर, ही सगळी ह्यांचीच माणसं. त्यानंतर संजना जाधव, मला वाटतं रामदास, संजना जाधव दानवे म्हणा, रावसाहेब दानवेंच्या कन्या, ह्या काही शिंदे टोळीच्या असतील का? या भाजपाच्या, ह्या कधीही निघून जाणार. हिकमत उढाण असेल, विठ्ठल लंघे असतील किंवा तानाजी सावंत असतील, ही 10 ते 11 नावं मी तुम्हा सर्वांच्या समोर ठेवलेली आहेत. आणि देवेंद्र फडणवीस हे राजकारणातलं एक असं नाव आहे जे कधीही, म्हणजे मी तर म्हणेन, आता तेवढं मला वैयक्तिक जायचं नाही, त्यामुळे मी माझे शब्द थांबवतोय जे मी म्हणायला जाणार होतो. हे कुणाचंही होऊ शकत नाही, कधीच कुणाचं होऊ शकत नाही फडणवीस नावाचं हे व्यक्तिमत्व हे. आणि सामंत, जे मगाशी मी तुम्हाला म्हणालो उदय सामंत, यांच्यामध्ये एक वेगळं नातं आहे बरं का. त्यामुळे ह्या सगळ्यांची मोड बांधून भाजपाला जोडले जाणार आणि त्यानंतर एखादी भाजपाचं बळ, त्यामुळे ह्या सगळ्या किड्या कांड्यांना कुठेही स्थान नाही. म्हणजे आपल्याच याद्या बदलणं, आपल्याच याद्यांचा पुनर्विचार करणं, आपल्याच माणसाला बदलण्याची, म्हणजे महाजनासारख्या माणसाला बदलण्याची नामुष्की स्वतःवर उडवून घेणं, एक तर प्रेशर गेम म्हणजे दबावाचं राजकारण, नाहीतर तशा प्रकारच्या शक्यतेची चाचपणी, पडताळणी, या दोन गोष्टी इथे नक्की मला दिसतात. याच्यातलं होईल नाही होईल तो भाग वेगळा, पण ह्या शक्यतांमध्ये म्हणजे हवा नाही वगैरे म्हणणं किंवा एकनाथ शिंदेंनी स्टेटमेंट केलं होतं असं काही नाहीये, किंवा अशा प्रकारे, किंवा स्वतः उदय सामंतांनी अशा प्रकारचं एक मला वाटतं डॅवोसमधनं, स्वित्झर्लंडमधून त्यांना ते मीडिया बाईट द्यावी लागली की हे साधारणतः खोटं आहे, मी एकनाथ शिंदेबरोबर आहे. असेच हे म्हणत होते, आम्ही उद्धव साहेबांसोबत आहोत, उद्धव साहेबांसोबत आहोत, आणि असेच रातोरात पळाले होते पाय लावून. आता कशाला पाय लावून हे तुम्ही ठरवा, पण ह्या माणसांचा कधीही भरोसा ठेवता नाही आणि एकनाथ शिंदे तर कधीच ठेवणार नाही. ज्या माणसाने ह्यांचं राजकीय करिअर घडवलं, हे त्याच्या पाठीत खंजीर जर खुपसू शकतात, तर ही माणसं माझ्या पाठीत खंजीर केव्हाही खुपसू शकतात, हे एकनाथ शिंदेंना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या शक्यतांना कुठेही बिनबुडाचे वगैरे म्हणता येणार नाही. देवेंद्र फडणवीस या उदय सामंत नावाच्या एका मस्तपैकी प्याद्याला वापरून एक 20-25 आमदारांचा अशा प्रकारचा एक गट आपल्यामध्ये घेऊन येऊ शकतात.